यातली एक वडी आपण आता मोडून बघूया. खूप सुंदर झालेली आहे.
नमस्कार, मी Jyoti Patwardhan. Welcome to Jyoti Patwardhan channel. रव्याचे लाडू आवडतात, पण लाडू करताना पाक करायचं टेन्शन येतं का किंवा लाडू वळत बसायला आवडत नाही का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण करतोय Ravyachi vadi. करायला अतिशय सोपी, खूप सोप्या पद्धतीने करतोय आपण. पाकाचं टेन्शन घ्यायची गरज नाही या वडीला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
रव्याच्या वड्या करण्यासाठी इथं मी एक भांडं बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडं जर मोठा रवा असेल तर तो मिक्सरमधून फिरवून तुम्ही बारीक करून घेऊ शकता. बारीक रव्यामुळं वड्यांचं टेक्स्चर खूप छान येतं. नेहमीच्या वाटीने मोजलं, नेहमीची जी आमटीची वाटी असती तर त्याच्यानं साधारण दीड वाटी रवा होतोय हा. एक चमचा बेसन घेतलेला आहे मी, हरभरा डाळीचं पीठ एक चमचा घेतोय. त्याचबरोबर अर्धं भांडं साजूक तूप घेतलेलं आहे. हे तूप वितळवून घेतलेलं आहे. आता ज्या ताटात वड्या सेट करायचे त्याला तूप लावून ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे वड्या निघायला मदत होईल पटकन.
इथं मी एक कढई तापत ठेवलेली आहे, त्यात आता हे अर्ध भांडं तूप घालायचं. तूप थोडं गरम होऊ देऊया. तूप मध्यम गरम झालेलं आहे. थोडंसं असं यात रवा घालून बघितल्यावर तो अगदी लगेच फुलून वर येतोय. यात आता आपण जो भांडभर रवा घेतलेला तो घालतोय. त्याचबरोबर एक चमचा जे बेसन पीठ घेतलेलं ते घालतोय. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. सतत हलवत सतत ढवळत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. मी इथं साजूक तूप वापरले, पण तुम्ही तुम्हाला हवं असेल तर तेलसुद्धा वापरू शकता किंवा डालडा म्हणजेच वनस्पती तूपसुद्धा वापरू शकता किंवा थोडं तूप थोडं डालडा असं सुद्धा वापरू शकता.
सात आठ मिनिटं अगदी मंद असं गॅसवर परतून घेतलं हे सात आठ मिनिटं. रव्याचा रंग आपल्याला खूप जास्त बदलून द्यायचा नाही आहे, पण रवा मस्त असा फुललेला आहे. या स्टेजला आता आपण गॅस बंद करून घेतोय. गॅस बंद केलेला आहे आणि आता याच कढईत आपण दोन चमचे साय घालतोय. ही नेहमीची आपली दुधावरची साय दोन चमचे घेऊन मी थोडीशी अशी फेटून घेतली, ती आपण यात घालतोय. आता हे आपण थोडंसं अगदी परतून घेतलं आणि हे भाजलेला रवा एका ताटात ट्रान्सफर करतोय. आता ज्या भांड्याने रवा मोजला त्याच भांड्याने एक भांडं साखर आपण घेतोय आणि अर्धं भांडं पाणी घेतोय. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडीफार कमी जास्त करू शकता. आता आपण परत गॅस चालू करून घेतोय आणि ही साखर आता वितळून घेतोय. गॅसची फ्लेम मध्यम ठेवलेली आहे. अगदी दोन मिनिटाचं मीडियम फ्लेमवर साखर पूर्ण विरघळलेली आहे. याचा आपल्याला एक तारी वगैरे असा काही पाक बनवायचा नाही आहे. साखर विरघळल्यानंतर त्याला एखादी उकळी फक्त येऊ द्यायची. साखर विरघळून त्याला उकळी आलेली आहे, असा वर फेस फेस दिसतोय. आता गॅसची फ्लेम मी एकदम बारीक करते. यात मी पाव चमचा वेलदोड्याची पूड घालते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यात केशरसुद्धा घालू शकता. गुलाबजामला जसा आपण पाक करतो तसं साधारण पाक करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडासा असा हाताला चिकट लागला म्हणजे झालं. तेल जसं असतं आपलं त्या प्रमाणात करायचं आहे. तार वगैरे काही आलेलं नाही, पण ही विरघळलेली साखर चिकट लागते. आता हा तयार आहे आपले साखर विरघळून. आता लगेचच यात आपण हा रवा भाजून घेतलेला तो घालतोय. गॅसची फ्लेम मी अगदी लो ठेवली आहे. आता हा रवा यात आपण शिजवून घेतोय. हे मिश्रण थोडंसं असं दाटसर व्हायला पाहिजे. हे सतत हलवत आपल्याला शिजवून घ्यायचे. साधारण एक सहा ते सात मिनिटांमध्येच हे मिश्रण असं एवढं दाट झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेतोय आणि हे मिश्रण ह्याच्यातच थोडंसं आपण घोटून घ्यायचं आहे.
गॅसवरून खाली उतरवून मिश्रण थोडंसं गोटून घ्यायचं. तीन चार मिनिटं या गरम कढईतच असं आपण हे मिश्रण चांगलं ढवळून घेतलं. आता तुम्ही बघू शकताय हे बऱ्यापैकी असं घट्ट झालं आहे. आता लगेच आपण ज्या ताटलीला तूप लावून ठेवलेलं त्यात ओतून घ्यायचं. मिश्रण आपण ताटात ओतून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं असं एकसारखं करून घेऊया. मिश्रण थोडंसं असं कोमट झाल्यावर तुम्ही हाताने सुद्धा हे एकसारखं करून घेऊ शकता. आता मी लगेचच याच्यावर चारोळ्या घालते आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही ड्रायफ्रूट्स याच्यावर घालू शकता किंवा काही नाही घातलं तरी चालेल. मी इथं चारोळ्या घालते आहे आणि थोडंसं असं प्रेस करून घेते. आता या वड्या आपण सेट करायला ठेवणार आहोत. पंधरा मिनिटांनी वड्या थोड्याशा हलक्याशा गार झाल्या की आपण त्याला असं कापून घेणार आहोत. तुम्हाला छोट्या मोठ्या कुठल्या आकारात कापायचे आहेत त्याप्रमाणे तुम्ही कापू शकता, कुठल्या साईजच्या हव्या त्या प्रमाणात, चौकोनी किंवा शंकरपाळी जसं तुम्हाला आवडतील तशा. साधारण एक दोन तासांनी या वड्या अशा सोडवून घ्यायच्या उलटण्याच्या साहाय्याने. अजून त्या थोड्याशा ओलसर आहेत, त्याला पूर्ण वाळू देऊया. तास दीड तास गार केल्यानंतर या वड्या छान सेट झालेल्या आहेत. खूप मस्त झाल्यात वड्या. आपल्या या रव्याच्या वड्या तयार आहेत.
या वड्या खूप सुंदर झालेल्या आहेत, पण तुम्हाला याचं टेक्स्चर जर अजून थोडंसं कडक हवे असतील या वड्या तर तुम्ही अजून थोडं शिजवून घेऊ शकता. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.